गजर किर्तनाचा.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी. लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी. सावताबाबांनी म्हणावं विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला किंवा देव नटला नाना परी. भरुनी उरला चाराचारी, देव नटला नटला नाना परी.
असा ठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा हो,
साठविला दाता त्रैलोक्याचा, हो साठविला दाता त्रैलोक्याचा.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता,
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता,
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता,
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठविला दाता त्रैलोक्याचा, त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा,
साठविला दाता
त्रैलोक्याचा, त्रैलोक्याचा.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता आणि साठविला दाता त्रैलोक्याचा. आई वडिलांना धन्यता दिली, पण कधी आवडीनं भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण केलं आणि हृदयामध्ये भगवंताला साठवलं तेव्हा फक्त आई वडील आणि वडील यांनाच धन्यता नाही, हृदयामध्ये भगवंताला साठवलं आणि भगवंताचं आवडीनं गुणगान केलं म्हणून धन्य ते आरण रत्नाची ती खान जन्मला निधान सावता तो किंवा नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धारिला माळियाचा सावता सागर प्रेमाचे अगर. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धारीला माळियाचा, कुळालाही धन्यता दिली, पण कधी हृदयामध्ये भगवंताला साठवलं आणि गुणगान भगवंताचं आवडीनं नामस्मरण केलं तेव्हा तुम्ही म्हणाल ताई आम्ही नकडून आवडीनं भगवंताचं नामस्मरण पण कधी करू ना म्हणे म्हातारपणी. मी सांगते तुम्हाला, आत्ताच आपला क्षणाचाही भरवसा नाही, क्षण भंगुर नाही भरवसा वारे सावध सोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा पुढे हुशार थोर आहे ओळसा गा राम राम स्मरा.
माणसाचा क्षणाचाही भरवसा नाही. मग तुम्ही कोणत्या पुराव्यानिशी बोलता मला की ताई आम्ही म्हातारपणी नामस्मरण करू? आणि जरी म्हातारपणी नामस्मरण करायचं ठरलंच तर कानों में पड गया ताला, आंखों में पड गया जाला, नाक से बहने लगा नाला, अब क्या करे गोपाला. कानानं ऐकू येत नाही, डोळ्यांना दिसत नाही, नाकातून गंगा जमुना वाहतात, तेव्हा काय तुम्ही गोपाला म्हणणार आहात? आणि जरी म्हातारपणी नामस्मरण करायचं ठरलंच तर आपली अवस्था जशी होते कशी, घराला आग लागल्यानंतर विहीर खोदण्यासारखं. समजा एखाद्या घराला आग लागली, घर विजायचंय, म्हणजे नवीन विहीर खोदा, गावात कुठंच पाणी, नवीन विहीर खोदून त्या घरावर पाणी टाकेपर्यंत पेटलेलं घर राहील का? आ समजा नवीन घराला आग लागली, घराला आग लागली, ते घर विजायचंय, नवीन विहीर खोदायची, त्या घरावर पाणी टाकायचंय, तोपर्यंत घर राहील का? इथं किती जणांच्या घराला आग लागली त्यांना नाही विचारणार मी, पण ज्या